हे बघा, पद्धतशीर आग पेटवले भाई. क्रिस्पी आहे का? Chicken crispy. In बोंबील तवा फ्राय, पद्धतशीर कोटिंग लावून मस्तपैकी एकदम कुरकुरीत बोंबील तवा फ्राय. मेन मालक स्वतः बनवताना. हा मेन मेन चकना आयटम आहे पद्धतशीर, त्याला बोलतात चिकन पकोडा ठेचा. रुबाब स्पेशल मिक्स मसाला राईस. बला काय फ्राय काय? बला फ्राय, तवा फ्राय. पण आज वार आहे संडे, रविवार आणि क्राऊड बघा मजबूत. ही पब्लिक बाहेरला आहे, आतमध्ये अजून आतमच्या साईडला सिटिंग अरेंजमेंट आहे, त्या साईडला पण पब्लिक भरपूर भरलेले आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन धमाकेदार व्लॉगमध्ये. आणि आज तुम्हा सर्वांना मी घेऊन आलोय रुबाब फेमस पकोडा. इकडे बॅक साईडला तुम्ही बघू शकता, हा आहे रुबाब फेमस चिकन पकोडा. आणि ते चिकन नाही तर मित्रांनो Seafood पण भेटतो. म्हणजे तुम्हाला बोंबील फ्राय, बोंबील तवा फ्राय, कोलंबी फ्राय, चिकन. इकडची खासियत काय माहिती आहे का? इकडची खासियत आहे की इकडे ऑलमोस्ट सगळे जे मच्छीचे आयटम आहेत ते सगळे दोनशेच्या आतमध्ये भेटतात आणि सगळे प्रकारचे राईस तुम्हाला शंभर रुपयाच्या आतमध्ये भेटतात. त्याच्यामध्ये तुम्हाला चिकन पकोडा, त्याच्यानंतर बोंबील पकोडा वगैरे पण भेटतात, मांदेली पकोडा, सगळी व्हरायटी तुम्हाला व्लॉगमध्ये नक्कीच बघायला भेटेल. तर व्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल आणि अशा नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्लॉग आपला कसा वाटला ते. तर चला वेळ न घालवता व्लॉगकडे वळूया. मित्रांनो पहिलाच मेनू आजचा आहे राईस. तर बघूया कसा बनवते भाई आपला राईस. घेतली फुलपात, कांद्याची पात आहे ही.
हे बघ, आपला फायनली राईस खायला रेडी झालेला आहे. आता सूप बनतंय मस्तपैकी. तुला व्हेजिटेबल स्टॉक घेतलाय आणि त्याच्यामध्ये मीठ आणि सॉसेस, तर red chilli, soya sauce add केला आणि आपली आला लसूण मिरचीची पेस्ट. बघा, झटपट सूप रेडी. कॉर्नफ्लॉवर, कॉर्नस्टार्च आहे का? आणि आता आपल्याला कॉर्नफ्लॉवर द्यायच्याने आपला सूप मस्तपैकी एकदम घट्ट होईल. सूप झालेला आहे आपला ऑलमोस्ट रेडी. तर थोडासा टाकू पूर्ण अंडा. सूप झालाय रेडी. हे बघा, पद्धतशीर आग पेटवले भाई. क्रिस्पी आहे का? चिकन क्रिस्पी, क्रिस्पीला एकदम आग पद्धतशीर लावले. त्याच्यात टाकले कांदा आणि शिमला मिरची, लसूणची पेस्ट, आल्याची पेस्ट आणि आपली मिरचीची पेस्ट. त्याच्यात थोडासा पाणी, आपला व्हेजिटेबल स्टॉक. त्याच्यात जाणार आपले मसाले, मीठ आणि आपले सॉसेस, आपले चिकनचे पीसेस. हे आपले क्रिस्पी चिकन क्रिस्पी. वरून गार्निशिंगला कोथिंबीर आणि आपले फायनल डिश रेडी झालेले आहे. तर मिक्स राईस मारतोय. मिक्स राईस हा एक वेगळाच तुम्हाला आयटम भेटेल Chinese मध्ये बघायला आणि एकदम भारी लागतं. माझा पर्सनल फेवरेट आहे. ज्याच्यामध्ये आपल्याला कलेजी येते, चिकन येतो, अंडा येतो आणि प्रॉन्स पण येतात. तिन्ही फ्राईड आयटम असतात. बेस्ट आहे, नक्की इथे येऊन ट्राय करा. हा टाकला अंडा, मेन मसाले भाईचे सिक्रेट मसाल्याने अंडा टाकलाय आणि चिकनचे पीसेस आणि बघा हे कलेजी, पेठा आणि आपले प्रॉन्स. ही आहे खासियत मेन मिक्स राईसची. आणि याच्या प्रत्येकाच्या प्राइजेस पण तुम्हाला स्क्रीनवरती दिसतीलच.
आपला मीठ आणि आपले मसाले आणि आता जाणार सॉसेस याच्यामध्ये. आपला रेड चिली सॉस. हा यो आवाज आला म्हणजे Chinese ला चव आहे पद्धतशीर. हे भाईचं बायसेप कसलं वाढलं ना बघा, पद्धतशीर राईस बनवून. आणि आपला मिक्स राईस खाण्यासाठी रेडी झालेला आहे. हे बघा मस्तपैकी आपले लॉलीपॉप पद्धतशीर हे बघा फ्राय होत आहेत लॉलीपॉप. तर मित्रांनो हे आहेत विंग्स आणि आपले हड्डी पकोडे. ह्याच्यात आले आपले सगळे मसाले, लसूण आणि आल्याची पेस्ट, आपली मेन मसाला. फायनली लॉलीपॉप झालेले ते रेडी. मित्रांनो हे आहेत आपले बोंबील रवा फ्राय. बोंबील तवा फ्राय आता बघूया आपण मस्तपैकी इकडे फ्राय करणार आपण. आपले बोंबील बोंबील तवा फ्राय मस्तपैकी एकदम कोटिंग करून डायरेक्ट गरम तेलात तव्यावरती पद्धतशीर कोटिंग लावून मस्तपैकी एकदम कुरकुरीत बोंबील तवा फ्राय. मेन मालक स्वतः बनवताना बंड्या दादा.
आणि आता बनते आपली चिकन चिल्ली. त्याच्यात आपला गेला पहिला तर कांदा, शिमला मिरची, सोया सॉस, रेड चिली, सगळे सॉसेस टाकून झाले. आणि त्याच्यात chicken, boneless chicken, boneless chicken chilli आहे ही. एकदम मस्तपैकी खमंग वास सुटलाय, पटकन घास मारायची इच्छा आली. आणि आपली फायनली चिली झालेली आहे रेडी. त्याच्यात मस्तपैकी कोथिंबीरने गार्निश करून आपली प्लेटिंगला जाणार. बोंबील बघा मस्तपैकी एक साईडने शिजून झालेले आहेत पद्धतशीर. आणि आता क्राऊड पण मित्रांनो हळूहळू वाढत चाललाय. ओके, हे आपले पकोडे झाले आहेत रेडी. विंग्सची प्लेट लागले आहेत आणि ऑलमोस्ट इकडे सगळ्या रेसिपी, सगळे आयटम्स इकडे अंडर हंड्रेड रुपीज आहेत. पण इकडे चिकन ठेचा आपला बघू शकता, विदाऊट कोटिंग हा जातो फ्राय करायला. आणि याच्यानंतर वरती याला मसाले वगैरे येतात एक्स्ट्रा. मस्तपैकी फ्राय होतात आपले. हा होता आपला चिकन पकोडा ठेचा. आणि आपला फायनली चिकन पकोडा ठेचा रेडी झालेला आहे. त्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा. हा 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 एक नंबर असा सुगंध सुटलाय. हा मेन मेन चकना आयटम आहे पद्धतशीर, त्याला बोलतात चिकन पकोडा ठेचा. तर मित्रांनो ही आपली मांदेला फ्राय बनतायत मस्तपैकी. त्यात आपले मसाले आणि ग्रेव्ही जी मेन पेस्ट आहे आपली. चला आता फ्राय करून घेऊया मस्तपैकी. आता गरम तेलात फ्राय, तेल बघा कसला तापलाय मस्त. आणि काही आपले फायनली मांदेली फ्राय रेडी झालेले आहे. आता आपला प्लेन राईस बनतोय.
आपला बोनलेस पकोडा, बोनलेस पकोडा आपला चिकन पकोडा, चिकन विंग्स. काय आयटमचं नाव काय? विंग्स मसाला. हे मित्रांनो चिकन विंग्स मसाला. मित्रांनो हा आहे आपला कलेजी पेटा ठेचा. हे मित्रांनो कोबी, कोथिंबीर, मसाला, चाट मसाला, असे बरेच मसाले त्याच्यात एकत्र होऊन ही पेस्ट मेन आपली आणि मसाला, चाट मसाला आणि विनेगर थोडासा. फायनली आपला कलेजी पेटा ठेचा रेडी झालेला आहे. बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटेल तुमचे. आणि आपला मिक्स मसाला राईस. तर मित्रांनो अंडा बनतो इथे पद्धतशीर आणि गेला मसाला. फक्त धावपल बघा कसली, इकडून तिकडे कंटिन्यू कस्टमर चालू आहेत. धावपल जोरदार आहे कारण ह्यो संध्याकाळचा पीक टाइम असते. म्हणजे बघा सगळ्या साईडला पूर्ण गॅस आणि तवे वगैरे आहेत. इकडे कंटिन्यू चालू आहे या साईडला पण. काश्मीरी मसाला एकदम ठेचासारखा ठेचा लागतो आपला चिकन पकोडा ठेचा. आपला मस्तपैकी ऑमलेट बनवतोय, ऑमलेट फ्राय.
हा बघा चना कोलीवाडा रेडी झालेला आपला चना कोळीवाडा. आणि मित्रांनो फॉर्मला आहे तो म्हणजे मेन मिक्स मसाला राईस. किती क्वांटिटीमध्ये बनते बघा, कंटिन्यू चालू आहे मिक्स मसाला राईस. हॉटेलचं नाव रुबाब आणि चमचे पण बघा एकदम गोल्ड प्लेटेड भाई, रुबाबात एकदम खाणार माणूस. नेक्स्ट आयटम आपला बला. बला काय फ्राय काय? बला फ्राय, तवा फ्राय. आणि मित्रांनो आता बनतोय बला तवा फ्राय. पण हा आहे आपला बोंबील तवा फ्राय. बघा मस्तपैकी त्याला मसाले वगैरे लावलेले आहेत. आता याला कोटिंग देऊन आपण फ्राय करूया मस्तपैकी. मस्तपैकी आपले बोंबील तवा फ्राय आपले मस्तपैकी गरम गरम तेलात तव्यावरती फ्राय होत आहेत.
एक दोन बस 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 बस.
बाजूला पटवून एक ये वरतो, एक चार पाच मात्र.
आणि मित्रांनो हे बोंबील पकोडा, मित्रांनो हे हड्डी पकोडा चिल्ली.
नंतर ऑटोमॅटिक कडक होते. त्याच्यावर झाकण ठेवल्यावर. दोन पार्टी घे, दोन पार्टी घे, इकडून लावून इकडे इकडून लागतो.
अमोल बाय पद्धतशीर बोंबील पकोडा करताना. आज भाई गर्दी कशी आहे? गर्दी आहे दंबर दंबर, घाम आहे आज फुल. <laughs> तर इकडे कलेजी बेटा चालू आहे आणि या साईडला इकडं बोंबील पकोडा आहे मस्तपैकी एकदम पद्धतशीर. गर्दी बघा आहे बऱ्यापैकी, भरपूर भरलाय. संडे आहे कारण आज. हे बोंबील पकोडा तर ना बघू शकता आता मस्तपैकी बोंबील तवा फ्राय बनवते दादूस. दादूस गर्दी कशी आहे? मजबूत मजबूत एकदम.
मजबूत.
घाम आहे काय संडे?
संडे.
संडेला बघा मित्रांनो तुफान गर्दी आहे इकडे. सगळं जितकं तवं लावलेलं आहे सगळं तवं, तव्यांवरती काय ना काय काय ना काय मच्छी दिसतोय तुम्हाला बनताना, काय पकोडं बनतात, काय राईस बनतात, सगळं कंटिन्यू चालू आहे. बघा एक नंबर डिश आहे मस्तपैकी बोंबील तवा फ्राय. हे बघा इकडे तवा लागलेला आहे बोंबीलचा, मस्तपैकी एकदम कडक. पण आज वार आहे संडे, रविवार आणि क्राऊड बघा मजबूत. ही पब्लिक बाहेरला आहे, आतमध्ये अजून आतमच्या साईडला सिटिंग अरेंजमेंट आहे, त्या साईडला पण पब्लिक भरपूर भरलेले आहे. गाड्या आता सध्या कमी झाल्यात. मगाशी एवढा एरिया इथून पूर्ण एरिया बारीकने भरलेला फुल, गडबड होती त्याच्यामुळे मला दाखवता नाही आला तुम्हाला. पण आता बघू शकता मस्तपैकी पद्धतशीर बोंबील तवा फ्राय. तवा फ्राय आज फॉर्मला आहे बोंबील एकदम. नेक्स्ट टाइम तंदुरी पण दाखवतो तुम्हाला मस्त. तव्यावरती मेन एक्सपिरियन्स माणूस आला आमचा, प्रोफेशनल कुक आहे आमचा. हे बघा असला प्रॉपरली एकदम बघा पद्धतशीर पलटी मारते. मित्रांनो हा आहे बला तवा फ्राय.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला Rubab Famous Chicken पकोडाचा व्लॉग? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनल नवीन असेल आणि असे नवीन नवीन भन्नाट व्हिडिओज जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते. आणि मित्रांनो, या शॉपला नक्की व्हिजिट द्या. तर चला, हा व्लॉग आपण इथे सेंड करूया. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या. येतो.